हे नवरदेवाचा फेटा आहे.
हम्म. मस्त आहे ना? वाव. नऊवारीच्या किती साड्यांचे प्रकार तुमच्याकडे मिळतात लहान मुलांचे?
माझ्याकडे पाच सहा प्रकार आहे. हे मस्तानी आहे, झिगझॅग.
वाव. ही कितीला आहे?
हे केडी आहे, गरबाचा केडी आहे.
आणि मुलींचे पण अवेलेबल असतात तुमच्याकडे?
आहे
केडिया ड्रेस कितीला आहे हा?
हे केडिया ड्रेस गरब्याला बंजारन ड्रेस जे डान्सला वापरतायत तो केडिया दांडिया खेळायला.
हम्म. हे बघा, स्कर्ट पण किती मस्त आहे हा.
हा बघ, त्याच्यावरती हा ब्लाऊज आहे आणि त्याच्यावरती दुपट्टा.
हम्म.
आणि हे विथ ज्वेलरी सकट पाहिजे तर विथ ज्वेलरी सकट पण भेटते.
दुपट्टा पण छान आहे ह्याचा. कितीला मिळतं विथ ज्वेलरी? हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, तुम्ही सुद्धा असे खूप छान छान ड्रेस शोधताय का जे तुम्हाला तुमच्या कार्यक्रमांसाठी हवे आहेत, जे जसं की शाळेत काहीतरी कार्यक्रम आहे आणि त्यासाठी तुम्हाला लागणारे जे ड्रेस असतात ते सुद्धा हवे आहेत, किंवा लेझिम हवं आहे, किंवा अजून काही तुम्हाला गणपती बाप्पा येणार आहे तर त्याच्यासाठी बॅकड्रॉपसाठी लागणारे जे पडदे हवे आहेत ते सगळं हवं असेल तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या या व्हिडिओतून मी तुम्हाला दाखवणार आहे हे सगळं कलेक्शन. सो हे सगळं कलेक्शन तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला कसं यायचं आहे, तर तुम्हाला यायचं आहे पांझरापोळ इथे. मी पांझरापोळच्या अगदी बाहेर उभी आहे, जे भुलेश्वर मार्केटमध्ये आहे. आणि त्याच्या जेव्हा पांझरापोळच्या इथून सरळ तुम्ही आलात ना की लेफ्ट हँड साईडला नॅशनल ड्रेसवाला हे खूप प्रसिद्ध दुकान आहे. सो आज मी तिथे जाणार आहे आणि आपण तिकडचं सगळं कलेक्शन बघणार आहोत. चला या. तर आता आपण नॅशनल ड्रेसवाला या दुकानात आलेलो आहोत आणि दादा आहेत. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. तुमचं लालबागला दुकान होतं असं मला हम्म.
माझे पहिलं लालबागला होतं दुकान, रणवीर सदनमध्ये. सव्वीस वर्ष तिकडे दुकान होती. आता इकडे भुलेश्वरला शिफ्ट केलं आहे.
अच्छा, क्या बात आहे. सो आणि आता इथे सगळं साहित्य म्हणजे जे तुम्हाला लागणारे कपडे असतात, डान्ससाठी असू देत किंवा तुम्हाला कुठच्या तरी कार्यक्रमासाठी, पालखी सोहळ्यासाठी लागणारे जे साहित्य असू देत किंवा वेशभूषा करायची असेल लहान मुलांची आणि त्यासाठी लागणारे जे कपडे वगैरे असतात ते सगळं तुमच्याकडे मिळतं, किंवा पार्टीसाठी लागणारे प्रॉप्स किंवा कार्यक्रमासाठी लागणारे प्रॉप्स असतात ते सगळे तुमच्याकडे मिळतात.
हो हो.
काय काय आहे आणि स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे ते सांगा.
स्टार्टिंग म्हणजे रेंटने जे घेत आहेत ते तीनशे रुपयापासून स्टार्ट आहे.
तीनशे रुपये दिवसाचं रेंट.
नाही, चोवीस तासाचं, ट्वेंटी फोर आवर्स.
हा, म्हणजे एक दिवसाचं.
हो.
हा. हम्म.
आणि त्याच्यानंतर आता गणपतीचं सीझन आलेलं आहे, तर गणपतीचे ऑल आयटम डेकोरेशनचं आहे.
हम्म.
आणि फॅन्सी ड्रेसमध्ये टोटल आयटम भेटत आहे. नाटक, नमन, ड्रामा आणि हे बळूर आणि साड्यातला फॅन्सी ड्रेस वगैरे टोटल भेटत आहेत.
क्या बात.
ऑल आयटम विकत आणि रेंटने दोन्ही भेटत.
रेंटने पण मिळतं.
हो.
कोणत्या पण वस्तू घेतली तर समजा एखादी छोटी छोटी वस्तू घेतली आणि छोटीशी काहीतरी कप म्हणजे घेतलं असं जसं की टोपी घेतलं किंवा काहीतरी असं, तर ते पण तीनशे रुपयांनीच देता तुम्ही त्याचे?
नाही, टोपी वीस रुपयाचा विकत भेटत आहेत.
अच्छा.
टोपी वगैरे विकत भेटत आहेत. गोंडे पालखीचे हे सगळे विकत भेटत आहेत.
आणि साडी वगैरे असेल तर त्याचं तीनशे रुपये रेंट आहे.
तीनशे रुपयापासून स्टार्ट आहे.
बरं. सो आता आपण आता काय सुरुवातीला बघणार आहोत?
कमानी बघून घ्या.
ओके. वाव. हे आपण मंदिरासाठी लावण्यासाठी.
मंदिराचा गेट असे कमानी आहे.
हा, किंवा असं लग्नासाठी वगैरे असतं ते. हम्म.
लग्नात पण लावू शकताय.
कितीला हे?
हे चारशे रुपयाला पडत आहे.
आणि हे पण रेंटवर देता तुम्ही असे?
नाही, हे विकत भेटणार. त्याच्यानंतर हा पालखीचा अब्दागिरी आहे, गणपतीपती पण लागत आहे,
अब्दागिरी. हम्म. हे कितीला आहे?
टू इन वन असत आहे. हे पंधराशे रुपयाला पडत आहे अब्दागिरी.
क्या बात आहे. अब्दागिरी. आणि हे सगळं होलसेल रेटमध्ये देता तुम्ही?
Wholesale rate, wholesale rate, all item wholesale आहे.
okay.
हे नवरदेवाचा फेटा आहे,
हम्म. मस्त आहे ना?
हे सातशे रुपयाला पडत आहेत.
सातशे रुपयाला का?
सेवन हंड्रेड.
माझ्या डोक्यात तो व्यवस्थित बसत नाहीये वाटतं. सातशे रुपयाला. वा. आणि हा
हा पेशवाई पगडी आहे, हजार रुपये.
कितीला हा? वाव. आणि हे जरा जास्त सैल होते माझ्या डोक्यात.
हे फॅन्सी ड्रेस मधला स्पायडरमॅन आहे.
वाव, स्पायडरमॅनचा ड्रेस ओपन करून बघू शकताय?
हो, ओपन करून बघू शकताय.
पण बघू शकतो जर तुम्हाला लहान मुलांसाठी स्पायडरमॅनचा. आणि ह्याच्यात साईज किती किती असतात अवेलेबल?
प्रत्येक साईज भेटणार आहे, लहान मुलाचा दहा वर्षापर्यंत भेटणार.
क्या बात आहे. आपण बघू शकतो किती सुंदर आहे. छान असा वरतीचा टॉप आहे आणि पॅन्ट आहे तुम्हाला. वा, स्पायडरमॅन. आणि यामध्ये तुम्हाला अजून कोणते ड्रेस अवेलेबल आहेत?
हे कोलीचा दुपट्टा आहे, हे कोळी लोकांची लुंगी आहे.
कोळी. हम्म. वा, कितीला आहे हा पूर्ण ड्रेस?
पूर्ण सेट हा तुम्हाला साडेचारशे रुपयाला पडतो.
अच्छा,
कोली शर्ट,
शर्ट. आणि मुलीसाठी काय आहे? छोट्या मुलीसाठी
मुलीचा तो दुपट्टा आहे आणि त्याची साडी दाखवतो.
कोळीसाठी कोळी साडी.
हे पेशवाई साडी आहे, कोली साडी पण भेटत आहे.
तुमच्याकडे कोळी साडी पण मिळते?
भेट
वाव. नऊवारीच्या किती साड्यांचे प्रकार तुमच्याकडे मिळतात लहान मुलांचे?
माझ्याकडे पाच सहा प्रकार आहे. हे मस्तानी आहे, झिगझॅग, हे चारशे पन्नास आहे.
वाव. ही कितीला आहे? किती सुंदर आहे ही. लहान मुलींसाठी तुम्ही घेऊ शकता. चारशे पन्नास रुपये ना? वा. तर तुम्हाला मुलींना तसं पण शाळेमध्ये कार्यक्रम असू दे किंवा घरात असू दे, लहान मुलींना साड्यांच्या काहीतरी वेगळीच आवड असते. आणि त्या आपण लिटरली लहान असताना आपल्या मुलींना अं, अशा ओढणे गुंडाळून किंवा छोटे छोटे जे अं, कापड असतं तर ते गुंडाळून आपण त्यांना साडी म्हणून वेअर करत असतो. पण तुम्हाला हा प्रश्न सुटलेला आहे तुमचा. इथे साड्या आहेत लहान मुलींसाठी खूप सुंदर सुंदर.
त्याची आहे बहन.
हे काय आहे?
हे भरतनाट्यम आहे, क्लासिकल डान्स.
वाव. हो ना, भरतनाट्यमचा ड्रेस आहे.
भरतनाट्यमचा हा खालचा पायजामा आहे, पॅन्ट.
कितीला हा पूर्ण ड्रेस?
हे पूर्ण ड्रेस सहाशे रुपयाला पडतो.
वा, सहाशे रुपयाला. आपण बघू शकतो किती छान आहे आणि त्याला मस्त असा घेर आहे
त्याचा ब्लाऊज आहे पूर्ण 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 रेडी ब्लाऊज, दुपट्टा आणि कमर बेल्ट.
भरतनाट्यमसाठी. पूर्ण रेडीमेड रेडीमेड आहे का? हम्म. हे त्याचा कंबर पट्टा आहे. हो
हे एक हा कंबरपट्टा आहे आणि हे वरचा दुपट्टा आहे आणि हे ब्लाऊज आहे.
हो ना, हा दुपट्टा असेल ना?
कितीला पूर्ण सेट?
पूर्ण सेट सहाशे रुपये.
सहाशे रुपये. वा, आणि ब्लाऊज सुद्धा आहे.
हा वेस्टर्न ड्रेस आहे.
हा कितीला आहे वेस्टर्न ड्रेस?
साडेतीनशे.
डान्ससाठी लागणार आहे ना हा?
हो, डान्स.
वाव. हे कितीला?
हे तीनशे पन्नास रुपये. हे बघा, हे बाराबंदी आहे.
बारा बंदी. हे कितीला आहे?
हे बाराबंदी पडताय तीनशे पन्नास रुपयाला.
हम्म, याचा वापर आपण मोस्टली
शिवाजी महाराजांच्या मुघल ड्रेस, सैनिक ड्रेस, अफजल खान, पठाण हे सगळ्यांना हे बाराबंदी लागतं.
बारा बंदी लागतं. कितीला म्हणाला?
हे तीनशे पन्नास रुपये.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जेव्हा अ, साठी कोणत्याही कॅरेक् म्हणजे साईड कॅरेक्टरसाठी जेव्हा असतं, म्हणजे जसं मुघल कॅरेक्टर असू दे किंवा तर त्याच्यासाठी तुम्ही हे वापरू शकता.
हा, ते भेटतो. हा, हे अनारकली ड्रेस,
हा, हे कितीला आहे? अनार
अनारकली अनारकली पडणार आहे पंधराशे रुपये.
पंधराशे. Okay, nice. अजून काय आहे तुमच्याकडे? हे सगळं झालं कपड्यांच्या बाबतीत. याचबरोबर तुम्हाला अजून भरपूर प्रकारचे पडदे वगैरे सुद्धा आहेत इथे अवेलेबल. गरबा वगैरे खेळायचे ड्रेस पण असतात का?
हे गरबाचं आहे. हे केडिया ड्रेस, हे केडिया गरबाचा केडिया आहे.
ओके, केडिया ड्रेस. आणि मुलींचे पण अवेलेबल असतात तुमच्याकडे?
आहे
केडिया ड्रेस कितीला हा?
हे केडिया ड्रेस आठशे पन्नास रुपये.
हम्म. आठशे पन्नास. क्या बात आहे. सो तुम्हाला हा आठशे पन्नासला मिळणार आहे केडिया ड्रेस. म्हणजे तुम्ही जर गरबासाठी असा ड्रेस शोधत असाल मुलांसाठी तर तो तुम्हाला असा मिळणार आहे.
मुलाचा आहे. हा बंजारन ड्रेस, गरबेला बंजारन ड्रेस जे डान्सला वापरता येतो, केडिया दांडिया खेळायला.
आता ही चनिया चोली. हम्म. हे बघा, स्कर्ट पण किती मस्त आहे हा.
हा बघ, त्याच्यावरती हा ब्लाऊज आहे आणि त्याच्यावरती दुपट्टा.
हम्म.
आणि हे विथ ज्वेलरी सकट पाहिजे तर विथ ज्वेलरी सकट पण भेटतो.
दुपट्टा पण छान आहे ह्याचा. कितीला मिळतं विथ ज्वेलरी?
विथ ज्वेलरी बावीसशे पन्नास रुपयाला पडेल आणि बिना ज्वेलरीचे अठराशे पन्नास.
वाव. सो आपण बघू शकतो की ह्याची ओढणी पण किती सुंदर आहे. सो ही अशी ओढणी आहे, दुपट्टा जो तुम्ही गरबाच्या ड्रेसवर वापरू शकता. आता हे झाले प्रॉप्स.
नाटकाचा शंकराचा हे साप नाग,
हम्म. शंकर भगवानांचे जे भूमिकेसाठी लागणारे असे नाग वगैरे असतात ते सुद्धा इथे अवेलेबल आहेत. याचबरोबर ते झेंडा आहे, झेंड्यांचे भरपूर प्रकार मिळतात ना, झेंड्यांचे सुद्धा भरपूर प्रकार मिळतात.
त्याच्यानंतर असे झेंडे पण रामचा आहे.
याचबरोबर आहे ना इथे तुम्हाला प्रॉप्स मिळतात. तिथे आपण बघू शकतो, हे बघा, इथे तुम्हाला जर असे काही प्रॉप्स हवे असतील जे आपण पार बर्थडे पार्टीमध्ये वगैरे बघतो तर ते सुद्धा इथे अवेलेबल आहेत. याचबरोबर मावळा टोपी जी असते तर ती सुद्धा आहे. आता इथे तुम्हाला असे मफलर सुद्धा मिळतात जे तुम्ही गणपती बाप्पाच्या आगमनासाठी पासून ते तुम्ही जर तुम्हाला पॉलिटिक्ससाठी हवे असतील तर ते सुद्धा मिळतात. राजकीय गोष्टींसाठी जर तुम्हाला हवे असतील तर ते सुद्धा अवेलेबल आहेत. याचबरोबर ना इथे तुम्हाला आपण बघू शकतो हे जे पडदे आहेत ते सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. आता गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला जे लागणारे असे पाठीमागे गणपती बाप्पाच्या पाठीमागे लागणारे जे पडदे असतात ते सुद्धा इथे अवेलेबल आहेत. खूप सुंदर असं दुकान आहे. याचबरोबर आपण बघू शकतो इथे की धनुष्य बाण असू दे, कवळा माळ असू दे, हे सगळं तुम्हाला इथे बघायला मिळतंय. याचबरोबर तुम्हाला असं काही डमरू वगैरे प्रॉपर्टीमध्ये हवं असेल किंवा चिपळ्या हव्या असतील तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतंय.
इथे तुम्हाला कपडे शिवून सुद्धा मिळतात, जसं की तुम्हाला जसा कपडा हवा असेल तसा तुम्हाला इथे शिवून मिळतो. खोपडी माळ हवी असेल तर ती सुद्धा मिळते. जर तुम्ही काही भूताचं कॅरेक्टर करताय तर त्याच्यासाठी. हनुमानाचा रोल करत असाल तुम्ही तर, तर तुम्हाला अशा गदा मिळणार आहेत. गणपती बाप्पाची खूप सुंदर अशी मुकुट आपण म्हणू शकतो याला, हे असं सुंदर मुखवटा आहे गणपती बाप्पाचा. आणि यामध्ये तुम्हाला कापडी हवं असेल, जर नमन वगैरे कराय करताना जे लागणारे असे कापडी जे हनुमा गणपती बाप्पाचे मुखवटे आहेत तर ते सुद्धा इथे आहेत. जर मोरपंख हवे असतील तर ते सुद्धा आहेत. इथे वेगवेगळे फेटे अवेलेबल आहेत. खूप असं वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला इथे बघायला मिळतात ज्या तुम्हाला प्रॉपर्टी म्हणून तुम्ही यूज करू शकतात. कोणत्याही कार्यक्रमामध्ये, नमनमध्ये, दशावतार नाटकामध्ये ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही इकडच्या वापरू शकतात. हे जर तुम्ही कलेक्शन भरपूर दिवसांपासून शोधत असाल तर आजचा हा प्रश्न तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून संपलेला आहे, कारण की तुम्ही इथून येऊन खरेदी करू शकता, हे सगळ्या गोष्टी घेऊ शकता. याचबरोबर तुम्ही रेंटवर सुद्धा घेऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही मला सांगा की तुम्हाला काय आवडलं ह्या व्हिडिओतलं, कोणतं, कोणती गोष्ट आवडलेली आहे, कोणती प्राइस तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ते कमेंटमध्ये विचारू शकता. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.